सनफ्लॉवर, सफोला, सोया, कॅनोला नाव ऐकलं की वाटतं की ही तेलं अगदी हेल्दी असतील, नाही का? पण सत्य हे आहे की सगळी रिफाईंड व्हेजिटेबल्स ऑइल्स म्हणजेच क्लिनिकमध्ये नाही तर किचनमध्ये येणारी फसवणूक आहे. ही तेलं उच्च तापमानात रसायनं वापरून बनवली जातात. परिणामी यात ट्रान्स फॅट्स निर्माण होतात, जे हृदयासाठी घातक आहेत. शिवाय सतत गरम केल्यावर हीच तेलं ऑक्सिडाईज होतात आणि शरीरात सूज निर्माण करतात. त्याऐवजी शेंगदाणा, नारळ, राई, तिळाचं पारंपरिक तेल, कधीकधी घरगुती तूप हे शरीरास अनुरूप असतं. व्हेज ऑइलच्या नावाखाली आपल्याला स्लो पॉयझन दिलं जातंय. जरा विचार करा, तेल म्हणजे चव, भाजीला तडका, पराठ्याला कुरकुरीतपणा आणि स्नॅक्सला खमंगपणा देणारी गोष्ट म्हणजे तेल. पण आज आपण ज्याला व्हेजिटेबल ऑइल म्हणून वापरतोय ते खरंच आपल्यासाठी हेल्दी आहे का, की ते एक हळूहळू मारणारं स्लो पॉयझन बनलंय? आजकाल बाजारात मिळणाऱ्या बऱ्याच तेलांवर लिहिलेलं असतं refined vegetable oil, heart friendly, cholesterol free. पण या सगळ्या शब्दांच्या मागे लपलेलं असतं अत्यंत प्रोसेस आणि केमिकल वापरून तयार केलेलं तेल. हे तेल खरं तर व्हेजिटेबल नावाने विकलं जातं, पण त्यात मूळ भाजीपाला किंवा फळं काहीच नसतात. हे तेल तयार करताना वापरलं जातं हिटिंग, ब्लिचिंग, डिओडरायझिंग आणि सॉल्व्हंट्स. या सगळ्या प्रोसेसमुळे तेल पारदर्शक आणि गंधरहित होतं, पण त्याचबरोबर ते पोषण शून्य आणि कधी कधी शरीराला हानिकारक सुद्धा बनतं. सतत रिफाईंड ऑइल वापरणाऱ्यांना पुढे जाऊन कोलेस्टेरॉल वाढणं, हार्मोन्सचं असंतुलन, फॅटी लिव्हर आणि कार्डिओव्हॅस्क्युलर प्रॉब्लेमचा धोका वाढतो. मग वापरायचं काय? उत्तर अगदी सोपं आहे. नैसर्गिक पारंपरिक तेल, जसं की शेंगदाणा तेल, नारळ तेल, तिळाचं तेल, सरसोचं तेल आणि तेही शक्यतो घाण्यावर केलेलं कोल्ड प्रेस. अर्थात कोणतंही तेल जास्त प्रमाणात घेतलं तरी ते हानिकारकच ठरू शकतं. पण फसवणूक टाळायची असेल तर तेल फक्त पॅकेजिंगवरून नाही तर प्रक्रियेनुसारच निवडा. म्हणूनच व्हेजिटेबल ऑइल नावाचं गोड बोलणं सोडून द्या, शरीरासाठी खरं शुद्ध तेल निवडा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.